तर ॲथलेटिक फेडरेशनकडून नीरज चोप्राचा सत्कार करण्यात आला आहे आणि या पत्रकार परिषदेत नीरजला प्रश्न विचारले जात आहेत आणि सुवर्णपदक विजेता नीरज चोप्रा या प्रश्नांना उत्तरं देतोय. आता पुढच्या बातम्यांकडे आपण वळणार आहोत. या बुलेटिनमध्ये सध्या राज्यामध्ये निर्बंध शिथिलेनंतर दुकानांच्या वेळा वाढवून देण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे दुकानदारांना मोठा दिलासा मिळालाय. मात्र आता मॉल्स असतील किंवा धार्मिक स्थळं, रेस्टॉरंट्स हे निर्बंध शिथिलतेच्या प्रतीक्षेत आहेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची टास्क फोर्स सोबत बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर मॉल्स असतील किंवा धार्मिक स्थळं असतील आणि रेस्टॉरंटवरती लागू असलेले निर्बंध शिथिल होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली होती. मात्र या बैठकीमध्ये यावर काही निर्णय घेण्यात आलेला नाही. तसंच गेल्या वर्षीप्रमाणेच याही वर्षी सणांचं साधं रूप असेल असं देखील बैठकीमध्ये ठरवण्यात आलंय. काल रात्री मुख्यमंत्र्यांसोबत टास्क फोर्सची एक महत्त्वाची बैठक झाली. आता हळूहळू राज्यातले निर्बंध जे काही शिथिल करण्याचा विचार सुरू आहे त्यासाठी टास्क फोर्सचं मत सुद्धा घेतलं जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर काल काही तज्ज्ञांशी मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली. मात्र आता ज्याप्रमाणे मुंबईमध्ये लोकल सर्वसामान्य ज्यांनी आतापर्यंत कोरोना लसीचे दोन्ही डोसेस घेतलेले आहेत त्यांच्यासाठी पंधरा ऑगस्टपासून सुरू होतीये. मात्र अजूनही बरीच आस्थापनं बंद आहेत, मॉल्स असतील किंवा रेस्टॉरंट्स असतील, धार्मिक स्थळं बंद आहेत, ती कधी खुली होणार याच्या प्रतीक्षेत अनेक जण आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर काही मतं, काही विचार करण्यासाठी म्हणून काल बैठक झालेली होती टास्क फोर्स सोबत, त्यातल्या तज्ज्ञांसोबत मुख्यमंत्र्यांची, आणि आता त्या संदर्भात निर्णय काही घेण्यात आलेला नाहीये. मात्र काही दुकान चालकांना दिलासा देणार आहे, मात्र दिलेला आहे, मात्र मॉल्स आता कधी खुले होणार किंवा धार्मिक स्थळं, प्रार्थना स्थळं सर्व धर्मियांचीही कधी खुली होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहेच. हॉटेल, रेस्टॉरंट, मॉल्स सुरू करण्याबाबत चर्चा झालेली आहे, मात्र निर्णय काही आतापर्यंत बाहेर आलेला नाही. थेट जाऊयात आपण आता पुण्यामधून आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्यासोबत आहेत. अद्वैत, मुख्यमंत्र्यांची टास्क फोर्स सोबत बैठक झाली, मात्र त्यामध्ये काही विचार विनिमय केलेला आहे. एकूणच राज्यातले मॉल्स असतील, रेस्टॉरंट्स असतील, हॉटेल्स असतील, ती कधी सुरू होणार, मात्र अजून काही त्याबाबत निर्णय आलेला नाहीये. त्यामुळे बरेच जण हे आता प्रतीक्षेत आहेत, सगळंच कधी खुलं होणार राज्यातलं. पुणेकरांमध्ये काय नेमकी भावना आहे, कारण पुण्यातले निर्बंध सुद्धा बरेचसे शिथिल झालेले आहेत.
बरोबर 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 आहे. पुण्यामध्ये निर्बंध शिथिल झालेले आहेत आणि पुण्यामध्ये हॉटेल रेस्टॉरंट सुरू झाली दहा वाजेपर्यंत आणि अकरापर्यंत पार्सल पन्नास टक्के क्षमतेने किंवा दुकानं सुरू झाली, मॉल्स पण कालपासून सुरू झाले. पण एक अट जी आहे ती अत्यंत जाचक ठरते, ते म्हणजे दोन्ही डोस घेतले असतील तरच मॉलमध्ये प्रवेश, आणि यामुळं आधीच लोक याला घाबरत आहेत. आपल्यासोबत आता ॲमेनॉर मॉल सुप्रसिद्ध आहे, त्याचे सी ई ओ आहेत आणि इथं इथं काही रिटेलर्स आहेत, त्यांच्याशी बोलूयात. मॉल तो शुरू हो गए, लेकिन ये जो दो वैक्सीनेशन डोज कंपल्शन है ये टर्म, तो आपको लगता है कि ये थोड़ा ज़्यादा मतलब कडक है ये?
देखिए, हम बहुत खुश है कि एटलीस्ट सरकार ने हमें खोलने का वो दिया, बट आप खुद देख सकते हैं आज की डेट में पूरा मॉल खुला है, बहुत ही हार्डली कोई कस्टमर है और मैं पूरा ए सी लाइट सब ऑन करके बैठा हूँ, तो इसका खर्चा कहाँ से आएगा मुझे नहीं पता. प्लस जो एज ग्रुप जो इन्होंने डाला है वो बहुत ही, हमारे मॉल में वही एक पब्लिक आता है, स्पेशली जो काम करने वाले लोग हैं वो इसी एज ग्रुप के हैं. आप इसमें अभी डबल वैक्सीनेशन अभी eighteen to forty is hardly any percentage, और उस परसेंटेज में यदि आप बोले कि इसी के साथ करना, मतलब ये खोला है बट नहीं खोला है, मतलब
मतलब जिसने एक वैक्सीन लिया हो और दूसरा अगर कोविशील्ड लिया हो तो चौरासी दिन के बाद देना है.
हाँ, चौरासी दिन का उसकी जो परसेंटेज है वो संख्या बहुत कम है, तो आप किससे आप धंधा करेंगे? यहाँ पे आप बस खोल के बैठे हुए हैं.
हम्म, हम्म, तो कोई आ, म्हणजे आ नाही नाही. अजून काय समस्या आहेत, अजून काय मागण्या आहेत?
बरं, जबरदस्त समस्या आहे.
मॉल बंद असल्यामुळं
आमचे बाटाचे रिटेल आउट आहे, आमच्याकडे आठ एम्प्लॉईज होते आणि ते पण आता वॅक्सिन घेतले नाही, कारण की त्यांच्याकडे पैसे नाही, चार महिने बंद होते. आणि दुसरं गव्हर्नमेंटने जे वॅक्सिन अवेलेबल करायला ते पण आता भेटले नाही आम्हाला. आणि दोन डोसचे जे ऑप्शन ठेवलेले आहे ते कशाला ठेवलं ते माहिती नाही ना.
हां बरोबर
कस्टमर येतच नाही, कारण की जे दोन डोस घेतलेले ते सगळे सिनियर सिटीजन आहे, ते सिनियर सिटीजन मॉलला येत नाही.
बरोबर
मॉलमध्ये काय मॅक्झिमम यंग जनरेशन येते.
तरुण लोक येतात, तरुण लोक. अजून काय अडचणी आहेत? मधल्या काळामध्ये बंद असल्यामुळं भाडं तर भरावं लागलं असेल, इलेक्ट्रिक बिलं द्यावी लागली असतील, पाणीपट्टी द्यावी लागली असतील, किंवा जे एम्प्लॉईज आहेत ते पण कदाचित परत आले नसतील. कुठल्या कुठल्या अडचणी आहेत?
सध्याच्या काळामध्ये सर, आता जो मॉल चालू झाला ही एक मोठी गोष्ट आहे, नाही असं नाही. गव्हर्नमेंटनं खूप चांगला डिसिजन घेतला की मॉल चा चालू झाले पाहिजेत. पण याच्यामध्ये प्रॉब्लेम असा झालेला आहे की सध्या जे आमच्याकडे कस्टमर्स येत आहेत हे पूर्ण कस्टमर्स मीन्स जास्तीत जास्त आपला एक एज ग्रुप आहे जो वर्किंगमध्ये राहतात तेच येतात. आणि ज्यांचं वॅक्सिनेशन जे तुम्ही सांगितलेलं आहे की तुम्हाला कंपल्सरी दोन डोसेस हे कंप्लीट झाले पाहिजेत, पण सध्याच्या काळामध्ये दोन डोस कंप्लीट होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि याच्यामुळं जे मी स्टोअर ओपन आहे, मी एक स्टोअर मॅनेजर आहे, मी स्टोअर ओपन केलेला आहे, बट त्या स्टोअरमध्ये जो मला वॉकिंग आला पाहिजे किंवा जो बिझनेस करण्यासाठी मला जे कस्टमर आले पाहिजेत तेच येत नाहीत.
बरोबर आहे,
कारण तुमच्या ज्या काही अटी आहेत या अटी पूर्ण सध्या आतापर्यंत तरी पूर्ण होणं हे शक्य नाही.
तुम्ही करू शकत नाही. वेळेची पण मर्यादा येते. तुम्हाला असं वाटतं की वेळ जी आहे प्राईम टाईमला लोकांना शहरामध्ये विशेषतः रात्रीपर्यंत शॉपिंग करायला लोकांना आवडतं, आठ म्हणजे सातलाच बंद करावं लागत असेल.
आधी तर मी धन्यवाद सांगतो गव्हर्नमेंटने की गव्हर्नमेंटने मॉल ओपन केले, पण वेळेची परवानगी असं की जनरल मार्केट आणि हे आता वेळ तर आठ वाजेपर्यंत ठेवली, आधी दहा वाजेपर्यंत यायचे. दुसरं कस्टमरचं बेस आहे, तरुण तरुण कस्टमर येतात इथे आपल्याकडे. आणि से सेकंड डोस सांगितलेलं आहे स्टाफसाठी आणि कस्टमरसाठी दोघींसाठी. तर स्टाफ मला आम्हाला हे प्रॉब्लेम येतो आहे की स्टाफ आम्हाला थर्टी पर्सेंटेजच सेकंड वॅक्सिन घेतलेलं आहे, कारण की आधी सेकंड वॅक्सिन बघितलं आपण तर मे पंधराच्या आधी ज्यांनी फर्स्ट डोस घेतला असेल त्यांना सेकंड भेटेल आता, कारण की गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन.
बरोबर बरोबर आहे, तो मुद्दा आहे. मला सांगा, आणि दुसरी गोष्ट, इतर जी व्यापारी संकुल आहेत किंवा दुकान आहेत तिथं मात्र हे नाही आहे, भेदभाव केला जातोय मॉल्स आणि इतर याच्यामध्ये.
जी अद्वैत,
थोडा भेदभावासारखी अ, कल्पना वाटतीये, कारण लोकल मार्केटमध्ये तिथं कोणी कस्टोडियन नाही आहे, कोण कंट्रोल करायला नाही आहे. इकडे मॉलमध्ये मॅनेजमेंट आहे. एखाद्या माणसाने मास्क नाही घातला तर त्याला मास्क घालायला सांगतात.
आणि वॅक्सिनेशन त्याच्यानंतर लोक तसंही मास्क घालतात, मग वॅक्सिनेशन कंपल्शन करायची गरज नव्हती.
बरोबर. गरज काय? त्यामुळं जर आपण बघितलं तर एक भेदभावाची पण भावना आहे. इतर दुकानं, इतर मार्केट, व्यापारी संकुल यांना हे नियम नाही आहेत, मग मॉल्सला का आहेत?
जी बरं अद्वैत, म्हणजे एकंदरीत काय तर मॉल संदर्भात जे काही नियम घालून दिलेले आहेत पुण्यात देखील, त्याबाबत मॉल्स चालक हे मात्र नाराज.